मेरीवेदर मैदानावर सुरू असलेल्या भीमा कृषी प्रदर्शनात शेतीविषयक नवतंत्रज्ञान आणि आधुनिक कृषी अवजारं पाहायला मिळत आहेत. शिवाय सेंद्रिय खतं, पिकांसाठी आवश्यक औषधं, ड्रोन याबद्दलही शेतकऱ्यांना माहिती मिळतीये. त्यामुळं भीमा कृषी प्रदर्शन खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांसाठी वरदान ठरतंय अशी भावना व्यक्त होतीये. दुसरीकडे गृहोपयोगी वस्तू, खाद्यपदार्थ यांची चांगली विक्री होत असल्यानं लाखो रुपयांची उलाढाल होतीये. 21 फेब्रुवारीपासून Kolhapur आतील मेरीवेदर मैदानावर भीमा कृषी प्रदर्शनाला प्रारंभ झालाय. या प्रदर्शनातील कृषी अवजारं, कृषी तंत्रज्ञान आणि शेतीसाठी आवश्यक औषधं, सेंद्रिय खतं, भांगलण, कोळपण तसंच मशागतीसाठी लागणाऱ्या नाविन्यपूर्ण उपकरणांच्या स्टॉल्सना शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद लाभतोय. तसंच गृहोपयोगी वस्तू, व्यायाम साहित्य, खाद्यपदार्थांचे स्टॉल्स यांनाही ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. परिणामी स्टॉल्स धारकांनी समाधान व्यक्त केलंय.
मला वेट लॉस पण होणार. ज्यांना कमरेचे त्रास वगैरे आहे, मणक्याचे वगैरे त्रास राहतात, कंबरदुखी, पाठदुखी, मणकेदुखी यांच्यासाठी पण हे मशीन होते. आणि ज्यांना प्रॉपर ब्लड सर्क्युलेशनसाठी BP शुगरचे त्रास, सर्वायकलचे पॅरालिसिस, व्हेरिकोस वेन, सायटिका, ज्यांना असल्या प्रकार आजार आहे त्यांच्यासाठी सुद्धा एक मशीन ऑल इन वन म्हणून आपण वापरता येतं. हे मशीन आपण Kolhapur मध्ये भीमा कृषीला फर्स्ट टाईम लावलेली आहे इथं आणि चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आम्हाला इथं कस्टमरांकडनं मिळाला आहे.
भीमा कृषी प्रदर्शन 2025 आदरणीय मुन्ना mahadik साहेब खासदार यांनी अतिशय असं उल्लेखनीय व नेटके इथे नियोजन केलेलं आहे. आज आम्ही इथं 17 वर्ष इथं आमचा सहभाग असतोय. आमचं पापा टेकडी समृद्धी बाजार इथं दुकान आहे. आमची कंपनीसुद्धा या एक्झिबिशनची वाट बघत असते व शेतकऱ्यांसाठी नवीन एक उपलब्ध प्रोडक्ट प्रत्येक नवीन वर्षामध्ये केलेलं असतं आहे. आज समृद्धीनं 2 इंची, 3 इंची, 3.5 इंची अशी शेतीसाठी खास वापरण्यासाठी कापडी पाईप इथं अनब्रेकेबलमध्ये उपलब्ध केलेले आहे व इथं प्रतिसादही चांगला मिळतोय व साहेबांनी एक अतिशय चांगलं इथं नेटकं नियोजन केलेलं आहे व इथं ग्राहकांचा भरपूर प्रतिसाद मिळत असतो.
कृषी प्रदर्शन, भीमा कृषी प्रदर्शनमध्ये दरवर्षी स्टॉल लावतो आहे आणि भरपूर प्रमाणात आम्हाला ह्या प्रदर्शनमध्ये प्रतिसाद मिळतो आहे आणि ह्या प्रदर्शनमुळे आम्हालाही आणि येणाऱ्या शेतकऱ्यांनाही भरपूर याचा लाभ होतो आहे.
गेले 17 वर्ष होते, त्यावेळेपासून आम्ही इथं सुरुवातीला छोटे छोटे स्टॉल लावत होतो इथं. त्याच्यानंतर आमचे छोटे स्टॉलचे रूपांतर हे आता कमर्शियलमध्ये झालेलं. त्याच्यानंतर आम्ही हे काम करत असताना असं आम्ही इथे ते 30 ते 35 40 स्टॉल खाण्याचे लावतो. त्याच्यामध्ये थोडे महिला बचत गट किंवा गृहोपयोगी वस्तू असे आम्ही स्टॉल आता आजपर्यंत लावत आलो आहे. आणि ह्या प्रदर्शनाची जी ख्याती आहे भीमा कृषी प्रदर्शन, याची दिवसेंदिवस वर्षोवर्ष वाढत वाढत चाललेली आहे. तर ह्या प्रदर्शनामध्ये काम करत असताना आनंद होत असतो आहे. शेतकऱ्यांना खाऊ घालायला मिळते, गृहोपयोगी वस्तू, शेतीसाठी लागणाऱ्या उपयुक्त सगळ्या गोष्टी आम्ही इथं त्यांच्यासाठी म्हणजे या गोष्टी सगळ्या त्यांना कमी दरामध्ये चांगल्या पद्धतीचे हे असणाऱ्या त्यांना इथं उपलब्ध करून देत असतो.
कृषी अवजारं, शेतीविषयक औषधं, गृहोपयोगी वस्तू, दुचाकी, चारचाकी वाहनं, इलेक्ट्रिकल वाहनं, solar panel, submersible pump, plastic उत्पादनं यासह अनेक खाद्यपदार्थांची रेलचेल या प्रदर्शनात आहे. तर आयुर्वेदिक उत्पादनं, किचन ॲक्सेसरीज आणि अन्य वस्तू खरेदीसाठी सुद्धा नागरिकांची गर्दी आहे. bhageerathee महिला पतसंस्थेच्या स्टॉल्सवरून विविध कर्ज आणि ठेव योजनांची माहिती दिली जाते. एकूणच भीमा कृषी प्रदर्शनातून शेतकऱ्यांसह सर्वसामान्य माणूस, गृहिणी यांनाही एकाच छताखाली अनेक वस्तूंची खरेदी करण्याची संधी आहे.